पूरे हुनर के साथ करना पड़ेगा. आज यह कुश्ती का बहुत बढ़िया माहौल बना है. आप यहाँ 2000 किलोमीटर से पंजाब से इस महाराष्ट्र में आए हैं, बहुत खूबी से लड़ रहे हैं अब तक. अभी कुश्ती का जलवा दिखाना पड़ेगा. एक कृपा टाळ्या करा की टाळ्या. कुस्ती जोडणारे हिंद केसरी, महाराष्ट्र केसरी, शिवछत्रपती पुरस्काराचे मानकरी अभिदादा खटकेंचं सुद्धा कौतुक आहे. एकदा त्यांच्यासाठी टाळ्या करा की सर्वांनी. फार चांगला गुणवंत पैलवान. कब्जा मात्र आलेला आहे. पैलवान दिनेश गुलिया फौजी आहेत. प्रकाश बनकर सारखं वादळ शमवण्याचा प्रयत्न सुरू केलेला आहे. हा रेफरी बोल रही है, बिना बताए छोड़ने का नहीं है. निकल कर जाने की कोशिश पूरी चल रही है प्रकाश से. आजचा विजय पैलवान उद्याच्या महाराष्ट्राच्या कुस्ती क्षेत्रामध्ये आपल्या नावाला वलय प्राप्त करेल. हाताचा नौंदर काढण्याचा प्रयत्न. शबाश. ओ वाहेगुरु. ओ ओ केसनंद गावचे माजी सरपंच मिलिंद नाना हरगुडे यांच्या राहत्या घरी यात्रा कमिटीने सर्वांनी तिकडे जायचं आहे, बरोबर? जेवण करायला. हो, आम्ही येतो. केसनंद गावच्या वैभवामध्ये भर ज्यांच्यामुळे पडते ते माजी सरपंच मिलिंद नाना हरगुडे यांच्या घरी भोजनाचा आस्वाद घेण्यासाठी सर्वांनी जायचं आहे. शबाश. वादळापूर्वीची शांतता, टाचली पडली तर आवाज येईल इतकी स्तब्धता. शबाश. गुलिया पहलवान जी, बहुत खूबी से आपने कब्जा लिया है.
प्रकाश बनकरचं होम पिच आहे, महाराष्ट्र आहे, प्रेक्षकांचं पाठबळ आहे, तरी सुद्धा मानसिक संतुलन मजबूत करून दिनेश गुलिया वो खतरों का खिलाड़ी प्रकाश बनकर का पूरा कब्जा लिया है. नौंदर काढणे ही खासियत दिसते. नौंदर काढून गिस्सा, पुट्टी गिस्सा, धक्का गिस्सा, फौजारी गिस्सा, पाय लावून गिस्सा, असे गिस्स्याचे 7 ते 8 प्रकार आहेत. त्यातला हाताचा नौंदर गिस्सा काढण्याचा वारंवार पैलवान दिनेश गोलियाचा मनसोबा दिसतोय. एवढा वेळ प्रकाश बनकर कुणाच्या खाली बसतच नाही. शबाश शबाश, बहुत खूब पहलवान दिनेश गुलिया जी, बेहतरीन खिलाड़ी इस कुश्ती के आप है. बहुत बढ़िया आज कुश्ती हो रही है. शबाश पैलवान प्रकाश, आपण महाराष्ट्राचे लाडके पैलवान आहात. ओ समुद्र की नौकाई लाटा से डुबाती है, लेकिन कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. एक जीत से कोई सिकंदर नहीं होता, एक हार से कोई फकीर नहीं होता. कुछ करके दिखाओ, कुछ बन के दिखाओ, नाम भी कमाओ और दाम भी कमाओ, दोनों एक साथ कमाओ, अपने घर का नाम रोशन करो दोनों पहलवान. आणि दिनेश गोलिया काहीतरी करण्याच्या प्रयत्नामध्ये प्रकाश बनकर, शबाश, फार मजबूतीनं कुस्ती लढण्याचा प्रयत्न सुरू आहे. कष्ट करताना था म्हणावं लागतं खालच्या प्रकाश बनकरला. सोलापूर जिल्ह्यात मांडवे गाव आहे. 1987ला दुसरी सोलापूर जिल्ह्याला गदाज्यांच्या चुलत्याने मिळवून दिली. तानाजी बनकरनं त्यांचा तो पुतणी आहे. 2022ला उपमहाराष्ट्र केसरी झालेले आहेत. संयुक्त महाराष्ट्राची निर्मिती झाली आणि पुण्याच्या विद्येच्या माहेरघरामध्ये कुस्ती महर्षी मामासाहेब मोहोळ कुस्तीगीर परिषदेची बांधणी झाली आणि महाराष्ट्र केसरीच्या थरार सुरू झाला.
प्रबळ दावेदारीतलं नाव पैलवान प्रकाश. प्रकाश काहीतरी बोला लागलेले आहेत. सातव सर विचार विनिमय करायला लागलेले आहेत.
टेढ़ा पाय मत कर पीछे वाला, ज्यादा टेढ़ा मत कर.
सीधे से कुश्ती करने का, टेढ़ा नहीं करने का. पाँव में कुछ तो इंजरी हो गई तो बहुत बड़े पहलवान है, बहुत बड़ा नुकसान पहुंचेगा. ये पहलवान जी, आप कुश्ती के बाद भाई भाई है. कुश्ती के टाइम में कुश्ती, कुश्ती के बाद हाँ, तुम दोनों भाई है. आप हिंदुस्तान के दो मशहूर पहलवान है. सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा. या हिंदुस्तान मधले पहलवान पाव टेढ़ा नहीं करने का. दिनेश गोलिया जी, आप मशहूर पहलवान है, ऐसा नहीं गलत से कुश्ती करने का. एक पहलवान कुश्ती में थमेगा, रुकेगा तो आपको ज्यादा फायदा नहीं पहुंचने वाला है. दूसरा कोई तो पहलवान लड़ने वाला है. कुश्ती सीधे से सरल कुश्ती करना पड़ेगा आपको, इंजरी नहीं होना चाहिए. बहुत हालातों से वो पहलवान उभर गया है इस महाराष्ट्र में. हाँ, एक दिन में इतना नाम बड़ा नहीं होता है. प्रकाश पहलवान आणि सिंगल निल्सन चढवण्याचाही प्रयत्न आहे. दोघांच्याही जिगरबाज खेळीला टाळ्या वाजून प्रतिसाद द्या की हो. फार चांगली कुस्ती घेतलेली आहे. केसनंद यात्रा कमिटीचं कौतुक करावं तेवढं थोडा. या कुस्तीची नोंद होईल. व्हिडिओ कॅमेरे आहेत, शूटिंग चालू आहे. मी जबाबदारीने बोलतोय उद्याच्या कालखंडामध्ये. आणि पैलवान दिनेश गोलिया, इस भारत का मशहूर पैलवान, केसनंदच्या ऐतिहासिक मैदानामध्ये प्रकाश बनकर सारख्या एका धडाकेबाज पैलवानवरती मात करून विजय संपादन केलेला आहे आणि योगेश्वरी किताबाचा मानकरी ठरलेला आहे. अशा एका अटीतटीच्या कुस्तीमध्ये प्रकाश जरी हरले असतील तर त्यांचं अस्तित्व महाराष्ट्रातलं कोणी देशातलं संपवू शकत नाही. एक हार से कोई फकीर नहीं बनता है. कभी खुशी कभी गम, ये तो चलता ही रहता है. इसी का नाम जिंदगी बोलता है.
शबाश. योगेश्वरी किताब मानाची गदा ही दिनेश गोलिया पैलवानला सुपूर्द केली जाते.
सर्वांना विनंती आहे, लाईव्ह चालू आहे, समोर या, समोरच्या बाजूला सरा, लाईव्ह सुरू आहे. सर्व यात्रा कमिटी आणि पाहुण्यांना विनंती आहे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी उपसभापती मिलिंद नाना आरगुडे यांच्या घरी जेवणाची व्यवस्था केलेली आहे. पाहुणे मंडळी आणि यात्रा कमिटी सर्वांना विनंती आहे, त्या ठिकाणी आपण जेवण करण्यासाठी सर्वांनी यायचंय. सर्वांना विनंती आहे.
अशा पद्धतीने उत्कृष्ट कुस्त्याचे जंगी मैदान अतिशय शांततेत पार पडल्याबद्दल मी कुस्ती समालोचक धनाजी मदने पंढरपूर पुळुजकर तुम्हा सर्वांचा आभार व्यक्त करतो.
ओ वकील साहेब, थोड्याच वेळामध्ये
कुस्ती मैदान संपला असं जाहीर करतो.
मालती इनामदार हा लोकनाट्य तमाशा सुरू होणार आहे. एक 10 मिनिटामध्ये तमाशा सुरू होणार आहे. सर्व तमाशा शौकीनांनी त्या ठिकाणी 10 मिनिटात सुरू होईल याची नोंद घ्यायची आहे.
भीमरूपी महारुद्र वज्र हनुमान मारुती वनारी अंजनी सुतारा.